अहमदनगरमध्ये युवतीला जबर मारहाण केल्याची घटना घडली असून आमदार संग्राम जगताप यांनी या घटनेचा निषेध केलाय. अहमदनगरमध्ये मारहाणीच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. यात आता एका युवतीला जबर मारहाण झाल्याची घटना अहमदनगरमधील बोल्हेगाव या ठिकाणी घडली. मात्र ही मारहाण कोणी आणि नेमक्या कोणत्या कारणानं केली हे समजू शकलं नाहीये. या प्रकरणाचा अधिक तपास तोफखाना पोलीस करत असून मारहाणीत जखमी झालेल्या त्या युवतीवर प्रथम जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या युवतीला उपचारासाठी प्रथम जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. घटनेची माहिती मिळताच आमदार संग्राम जगताप यांनी कार्यकर्त्यांसह तात्काळ जिल्हा रुग्णालयात जाऊन घटनेची माहिती घेत संबंधित युवतीची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने आमदार संग्राम जगताप यांनी स्वतः रुग्णवाहिकेद्वारे पुढील उपचारासाठी त्या युवतीला शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यासाठी रवाना केलं. यावेळी नातेवाईक नागरिक उपस्थित होते. तर या घटनेबाबत बोलताना आमदार संग्राम जगताप यांनी निषेध व्यक्त केला आणि मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. तर अहमदनगर शहरात अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेत ठोस उपाययोजना कराव्या असं देखील आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.